राज्याच्याच नव्हे तर देशाच्या राजकीय क्षेत्राचे लक्ष लागून राहिलेल्या kolhapur loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान पार पडले. तिसऱ्या टप्प्यात राज्यातील अन्य जिल्ह्यांमध्ये कमी झालेले मतदान ही चिंतेची बाब असताना कोल्हापुरात आजवर झालेल्या लोकसभा निवडणुकीत यंदा सर्वाधिक मतदानाचा विक्रम झाला आहे. लोकसभेसाठी कोल्हापुरातून 71.59% इतके मतदान झाले. त्यामुळे आता या अत्यंत चुरशीच्या लढतीत shahu maharaj बाजी मारणार की sanjay mandlik याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जूनला लागणार असला तरी आतापासूनच कोल्हापुरात आडाखे बांधण्यास सुरुवात झाली आहे. कोण जिंकणार, कुठल्या मतदारसंघात कुणाला लीड मिळाले, कुठे कुणाचं गणित बिघडले, कोण किती मताधिक्य घेणार, अशी चर्चा आता शहर आणि खेड्यापाड्यातील कट्ट्यांवर रंगली आहे. तसेच राजकारणातील जाणकार मंडळी आणि नेतेमंडळींकडून आपापले अंदाज लावले जात आहेत. त्यामुळे अंतिम निकाल समोर येईपर्यंत अशा चर्चांमध्ये कोल्हापूरकर दंग असतील. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून कोल्हापूरच्या गादीचे वारस छत्रपती shahu maharaj यांना निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्यात आले. तर महायुतीकडून खासदार sanjay mandlik हे सलग तिसऱ्यांदा रिंगणात आहेत. गेल्या काही दिवसांत दोन्ही उमेदवारांकडून शक्तीप्रदर्शन आणि तालुकानिहाय प्रचारावर जोर दिला होता. त्यामुळे आता प्रचार, रणनीती आणि मंगळवारी झालेले मतदान यांचा आढावा घेतल्यास shahu maharaj आणि sanjay mandlik यांच्यात अटीतटीची निवडणूक झाल्याचे संकेत मिळत आहेत. तसेच दोन्ही बाजूंकडून आपापल्या विजयाचे दावे केले जात आहेत. मंगळवारी झालेल्या मतदानानंतर स्थानिक पदाधिकारी, राजकीय जाणकार यांच्यात ज्या चर्चा सुरू आहेत त्यांचा आढावा घेतला असता karveer, kolhapur दक्षिण आणि उत्तर भागात shahu maharaj यांचा प्रभाव मतदानावेळी जाणवत होता. त्यामुळे या भागात shahu maharaj यांना चांगले मताधिक्य मिळण्याची शक्यता वर्तविली जात आहे. तर radhanagari, kagal आणि chandgadमध्ये sanjay mandlik बऱ्यापैकी मुसंडी मारतील असे बोलले जात आहे. त्यामुळे दोन्ही नेत्यांच्या या अटीतटीच्या लढतीत कोणाची सरशी होणार हे 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.